मुंबईत बेस्ट बसमध्ये महिलेची छेड काढणाऱ्याला अटक. सीसीटीव्हीच्या आधारे तपास करीत पोलिसांनी चोवीस तासांच्या आत आरोपीला बेड्या ठोकल्या. परभणीच्या दैठणा वाळसोना रस्त्यावर भीषण अपघात. टिप्परच्या धडकेमध्ये एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. ठाण्यामध्ये बेस्ट बसचा भीषण अपघात. चालकाचे नियंत्रण सुटल्यानं बस दुभाजकाला धडकली. अपघातामध्ये चार ते पाच जण जखमी झाल्याची माहिती. कल्याणच्या वालदोई परिसरामध्ये भोर दुपारी घरफोडी. बारा लाख एकोणसत्तर हजारांचा मुद्देमाल लंपास केला. चोरटे सीसीटीव्हीत कैद. महात्मा फुले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आई वडिलांकडून एक महिन्याच्या चिमुकलीची हत्या. चौथी ही मुलगीच झाल्यानं कृत्य केलं. आई वडिलांना अटक, तर चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये हत्येचा गुन्हा दाखल. नागपूरच्या चंद्रशेखर पोहाड या कामगाराला तीनशे चौदा कोटी शहात्तर लाखांचा इन्कम टॅक्स भरण्याची नोटीस. कोहाड यांनी दोन हजार अकरा ते बारा आणि पंधरा ते सोळा या काळामध्ये बेचाळीस कंपन्यांसोबत कोट्यावधींचे व्यवहार केल्याचं नमूद. बँक सध्या बंद पडल्यानं कोट्यावधींच्या व्यवहाराचं गूढ कायम. पुणे सातारा महामार्गावर तरुणांची हुल्लडबाजी. महामार्गावर चालत्या कारच्या खिडक्यांमधून बाहेर निघून कारमध्ये सुरू असलेल्या गाण्यांवर डान्स करीत तरुणांचा धिंगाणा. बीडच्या केजमधील रुग्णालयात भरधाव ट्रक शिरला. दुचाकीस्वाराला वाचवताना ट्रक चालकाचं नियंत्रण सुटलं. भीषण अपघातामध्ये एक जखमी, रुग्णालयात उपचार सुरू. अलिबाग मांडवा मार्गावरील माने फाट्याजवळ भीषण अपघात. कारची मोटरसायकलला जोरदार धडक. अपघातामध्ये पती पत्नीचा मृत्यू. भिवंडीमध्ये आई वडिलांना शिवीगाळ केल्याच्या रागातून मित्रानंच मित्राची दगडानं ठेचून हत्या केली. या प्रकरणी शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, आरोपीला अटक. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.